कधी हनुमान, कधी पोलीस, तर कधी आणखी काही, अशी मनाला येईल ती रूपं घेऊन बहुरूपी कुटुंबांनी पिढ्यानपिढ्या जनतेचं मनोरंजन केलंय. पण उदरनिर्वाहासाठी रूप घेणाऱ्या या कुटुंबांना आपल्या आयुष्याला मात्र चांगलं रूप देता आलं नाहीये. पंधरा वर्षांपूर्वी गडहिंग्लज येथील बड्याची वाडीपैकी मेटाचा मार्ग येथे तब्बल एकवीस बहुरूपी कुटुंबे वास्तव्यास आली. कुटुंबातील लहानापासून थोरापर्यंतचा एकच उद्योग, जमेल ते रूप घ्यायचे आणि त्यातून पैसे मागून उदरनिर्वाह करायचा.
वोटिंग कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड सगळं करून दिले आणि आता पहिल्यांदा वोट घालायलो आम्ही. खूप आनंद होते आम्हाला.
पंधरा वर्ष वीस वर्ष झालं आम्ही इथे येऊन. आम्हाला काय जागा नाही, काय नाही राहायला. पोरं शाळा शिक्षण सगळं बरोबर झाले. वोटिंग कार्ड सगळं ते चालू झाले. खूप आवडलं आम्हाला.
मी उल्याप्पा लक्ष्मण भैरुपे बोलतोय. इथं तहसीलदार ऑफिसमध्ये आलेलं आहे आम्ही. आम्हाला मतदान करायचं काय माहिती नव्हता. सरांनी आम्हाला सगळे कागदपत्र वगैरे सगळे करून दिल्यात आणि नवीन आम्ही मतदान दान करायला चालला होता, पण आम्हाला काहीच नव्हतं ओळखपत्र वगैरे. सरांना सगळे आता आम्हाला करून दिल्यात.
पण एक वर्षापूर्वी दानविप संघटनेचे अध्यक्ष रमजान अत्तार यांनी त्यांच्या या बहुरूपी आयुष्याला खरेखुरे सुंदर रूप देण्याचा प्रयत्न सुरू केला.
मी रमजानभाई अत्तार गडहिंग्लज, दानविप संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. गेले तीस वर्ष मी निराधार वंचित कुटुंबासाठी मी काम करतो. हे काम करत असताना मेटाचा मार्ग या ठिकाणी वास्तव्यास असलेले बहुरूपी कुटुंब गेले पंधरा ते वीस वर्ष या ठिकाणी ते वास्तव्यास आहेत. या कुटुंबांची मागणी अशी होती की आपणाला रेशन कार्ड, हक्काचं रेशन कार्ड मिळालं मिळावं, आधार कार्ड मिळावं आणि मतदानाचा अधिकार मिळावा. या कुटुंबाने अनेक वर्ष अनेकांच्याकडे प्रयत्न केलेला होता, त्यांना कोणी जवळ घेतलेलं नव्हतं. पण ज्यावेळेला माझ्या संपर्कामध्ये आले त्यावेळेला त्यांना सहा महिन्याच्या आत रेशन कार्ड, आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र त्यांना मिळवून दिलं. आता होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते प्रथमतःच मतदानाचा अधिकार ते राबवणार आहेत. या कुटुंबांना आपण खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आपण त्यांना प्राप्त करून दिलेला आहे.
याचाच परिणाम म्हणून या कुटुंबांना स्वतःची खरी ओळख, खरं स्वरूप, रेशन कार्ड, आधार कार्ड आणि आता मतदान ओळखपत्रही मिळालं आहे. आज या समाजामध्ये झालेल्या प्रबोधनामुळे त्यांची मुलं गडहिंग्लजमध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये जात आहेत. काही जणांनी पारंपरिक पेशा सोडून इतर क्षेत्रामध्ये काम करण्यास सुरुवात केली आणि त्यांना त्याचा आता चांगला मोबदलाही मिळत आहे. आता मतदानाचा हक्क मिळाल्याने त्यांना खूपच आनंद झाला आहे. पुढील काळात त्यांच्याकडे शासन लक्ष देऊन त्यांच्या आयुष्याला सुंदर रूप देईल अशी आशा त्यांच्याकडून व्यक्त केली जात आहे.
दादा, आम्हाला रमजान सर, अत्तर सर, आम्हाला पहिले काय नव्हतं. वीस वर्ष पंचवर्ष झाला मी इथे येऊन दादा, आणि पंधरा वर्ष जास्त झालं दादा इथे येऊन. आम्ही कोण दाद केलं नव्हतं. रमजान अत्तर सरकडे गेले आम्ही आणि आम्हाला वोटिंग कार्ड, मतदान कार्ड सगळं करून दिलेत. पोराची शाळाला शिकवल्यात, तिने सांगितलं. पहिले एवढं तांदूळ वाढत नाही होतं, भीक मागायला गेलं होतं, आम्हाला काही वाढत नाही, लोक शिव देत होतं.
आम्ही इथं तहसीलदार ऑफिसरकडे आला, आम्ही पंधरा वर्ष झाला इथं राहिला. आम्ही कोण बी बघायला नाही आम्हासनी, काय आहे काय नाही म्हणून कोण बघायला नाही आम्हाला. आता अत्तर सर आला म्हणून आम्हाला सगळं करून दिलं, वोटिंग कार्ड, आधार कार्ड. आणि आणि इथं वोटिंग घालायचं कसं मला माहिती नाही, ते सांगायला इथं आणलंय, ते सगळं व्यवस्थित करून दिले.
लाईव्ह मराठीसाठी नितीन मोरे, गडहिंग्लज.